नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. अजून एक अपडेट घेऊन आलो आहोत मित्रांनो. आजचे अपडेट आपल्या जुलैच्या वेतनासंदर्भात आहे. यापूर्वीच जूनच्या वेतनामध्ये जो राहिलेला सातव्या वेतन आयोगाचा पाचवा आणि शेवटचा हप्ता आहे तो अदा करण्यासंदर्भात सूचना प्राप्त होत्या, परंतु काही कारणास्तव जूनच्या वेतनामध्ये हा हप्ता देण्यात आलेला नाही. परंतु 11 जुलै 2024च्या महाराष्ट्र शासनाच्या पत्रान्वये सातव्या वेतन आयोगाचा जो हा पाचवा हप्ता आहे तो जुलै 2024च्या वेतनासोबत देण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, जूनच्या वेतनासोबत आपल्याला पाचवा वेतनचा शेवटचा हप्ता सॉरी सातव्या वेतनचा पाचवा हप्ता मिळणे आवश्यक होते, परंतु तो भेटलेला नाही. आता आपल्याला जुलैच्या वेतनामध्ये हा शेवटचा जो हप्ता आहे तो सुद्धा अदा करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्या जुलैचं जे वेतन आहे त्या संदर्भात जी महत्त्वाची अपडेट आहे ती आपण आता बघत आहोत. इथे बघा, कर्मचारी यांचे माहे जुलै 24चे वेतन, सातवा वेतन आयोगाचा नियमित हप्ता आणि काही कारणास्तव राहिलेला जर कोणाचा पहिले 4 हप्ते राहिले असेल तर ते चारही हप्ते आणि पाचवा हप्ता असे सर्व संपूर्ण हप्ते जे सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित असतील किंवा बाकी असतील तर ते जुलैच्या वेतनामध्येच अदा करण्यात येणार आहे. ही होती आजच्या अपडेट. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? जुलैच्या वेतनामध्ये आपल्याला सातव्या वेतनचा पाचवा हप्ता, त्याचप्रमाणे आपली इन्क्रीमेंट जी वार्षिक वेतनवाढ असते ती, त्याचप्रमाणे आपल्याला जो महागाई भत्ता आहे त्याची 1 जानेवारी ते 30 जूनपर्यंतची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. त्याचप्रमाणे रेग्युलर जो 50% आपल्याला महागाई भत्ता आहे तो सुद्धा जुलैच्या वेतनामध्ये मिळणार आहे. ही कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.